सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचा आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते कावळा आणि सदाफुली या विषयावर. मंडळी, परवा सकाळी बागेत सहज फिरत असताना मला एका झाडावर एक पक्षी बसलेला दिसला. मला असं वाटलं की तो भारद्वाज असावा, म्हणून मी कौतुकानं त्याच्याकडं पाहायला लागलो. पण प्रत्यक्षात तो एक कावळा होता बरं का. मग मी अरेच्चा, कावळा आहे का असं मनातल्या मनात म्हणून पुढं जाऊ लागलो. चालता चालता माझ्या मनात विचार आला की असं का व्हावं, केवळ तो एक कावळा म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं हे बरोबर नाही. म्हणजे शेवटी आपणही रंगरूपालाच महत्त्व देतो नाही का, झगमगाटाला महत्त्व देतो. पण कावळा निसर्गाचा एक महत्त्वाचा घटक आहे. तो निसर्गाच्या स्वच्छतेच्या चक्रातला स्वच्छता दूत आहे. पण त्याचं हे योगदान आपण कधी कुठं लक्षात घेतो का मंडळी? लहान मुलांना आपण चिऊ आणि काऊची गोष्ट सांगतो, त्यातही चिमणीचं घर होतं मेणाचं आणि कावळ्याचं घर होतं शेणाचं. मग मोठा पाऊस आला, चिमणीचं घर गेलं राहून आणि कावळ्याचं घर गेलं वाहून, असं सांगतो. म्हणजे अगदी लहानपणापासूनच चिमणी चांगली आणि कावळा म्हणजे वाईटच, असं नाही का आपण अप्रत्यक्षपणे मुलांना शिकवत? मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींनी कावळ्याला उद्देशून एक अभंग लिहिला आहे. त्यात तो कावळा येणाऱ्या परमेश्वराच्या भेटीचा शुभशकून घेऊन येतो असं माऊली म्हणतात. तो अभंग लता मंगेशकरांनी अतिशय सुंदर म्हटला आहे आणि तो अभंग अर्थातच मला खूप आवडतो. आपणही तो ऐकला असेल. पैल तोगे काऊ कोकत आहे हा तो अभंग अतिशय अर्थपूर्ण.
आणि त्याला संगीताची सुरेख साथ ऐकताना अंगावर रोमांच उभे राहतात. तर असा हा काऊ. पण आजकाल कावळ्यांची संख्या अतिशय कमी झाली आहे. वाढत्या शहरीकरणा शहरीकरणामुळं असेल, प्रदूषणामुळं असेल, कावळे आता फारसे दिसतच नाहीत. बऱ्याच वेळा तर अगदी पिंडाला शिवायलाही कावळा मिळत नाही. अशा वेळी मग गुरुजी आपल्याला दर्भाचा कावळा करायला सांगतात. मंडळी, जी गोष्ट कावळ्याची तीच गोष्ट सदाफुलीची. सदाफुली हे बाराही महिने फुलं देणारं झाड, म्हणून त्याचं नावच सदाफुली. सदाफुलांनी बहरलेलं, मन प्रसन्न करणारं. आकर्षक रंगरूप नाही, सुवास नाही, म्हणून काय झालं? या गोष्टी त्याच्याजवळ नाहीत म्हणून त्याचं महत्त्व कमी होतं का? मला तर सदाफुलीचं झाड साध्या माणसासारखं वाटतं. साधी माणसं कशी असतात? प्रसिद्धीची हाव नसते. आपलं काम शांतपणे कोणताही गाजावाजा न करता ते करत असतात. त्यांना कोणी चांगलं म्हणेल याची अपेक्षा नसते आणि वाईट म्हटलं तरी त्याचीही पर्वा नसते. अगदी तशीच आहे माझी सदाफुली. माझ्या दाराच्या पुढं बारोमास फुलते. जेव्हा इतर कोणतीही फुलं नसतात तेव्हा सदाफुली हजर असते. मग मी देवपूजेला सुद्धा कधीकधी सदाफुलीची फुलं वापरतो. देव काही म्हणत नाही की मला सुगंधीच फुलं हवी आहेत. जी उपलब्ध असतील ती भक्तिभावानं वाहा म्हणजे झालं. नाहीतरी बऱ्याच वेळा गुरुजीसुद्धा पूजा सांगताना म्हणतातच, ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी, म्हणजे त्या त्या ऋतूमध्ये जी काही फुलं उपलब्ध असतील ती फुलं मी हे परमेश्वरा तुला वाहतो आहे. तर मंडळी, आपल्या रोजच्या जीवनातसुद्धा अशा सामान्य वाटणाऱ्या पण आनंद देणाऱ्या अशा अनेक गोष्टी असतात. त्या आपलं जीवन समृद्ध करत असतात. आपल्याला त्या शोधता आल्या पाहिजे. तर मंडळी, आपल्या जीवनातल्या अशा छोट्या छोट्या साध्या वाटणाऱ्या गोष्टींकडे आपण लक्ष देऊया आणि त्यांचा आनंद घेऊया. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
पैल तोगे काऊ कोकत आहे, पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. पैल तो गे काऊ कोकत आहे. उड उड रे काऊ तुझे सोने मढवीन पाऊ. उड उड रे काऊ तुझे सोने मढवीन पाऊ. पाहुणे पंढरी राऊ घरा कै येती. पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. पैल तो गे काऊ कोकत आहे. दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी. दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी. जीवा पढिये तयाची गोडी सांग वेगी. दुधे भरणी वाटी लावीन तुझे ओठी. सत्य सांगे गोठी विठू येईल काई. पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. पैल तो गे काऊ कोकत आहे. आंबे या डहाळी फळे चुंबी रसाळी. आंबे या डहाळी फळे चुंबी रसाळी. आजी तेरे काळी शकून सांगे. पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. पैल तो गे काऊ कोकत आहे.